आणि दरम्यान एक Sharad Pawar यांच्या संदर्भातील बातमी येते. संधी साधूपणाचं राजकारण करू नका, कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी नको, Sharad Pawar यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मोठी आणि महत्त्वाची राजकारणातली आपण बातमी पाहतोय. संधी साधूपणाचं राजकारण करू नका, कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी नको, Sharad Pawar यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. सूरज चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत. सूरजजी, संधी साधूपणाचं राजकारण करू नका आणि कुणाशीही संबंध ठेवू नका, खुद्द Sharad Pawar यांनी वक्तव्य केलेलं आहे. एक एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच Sharad Pawar यांचं हे मोठं वक्तव्य आहे. काय वाटतंय ह्या वक्तव्यावर?
कदाचित साहेबांना असं वाटलं असेल की बाबा अनेक लोक आहेत जे आपल्या पक्षातून आता सत्तेच्या म्हणजे सत्तेकडे जातील आणि अनेक लोकांनी अजितदादांच्या नेतृत्वात किंवा इतर पक्षात प्रवेश केलेला आहे, म्हणून अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं असावं. कारण आमचा प्रश्न कुठं जाण्याचा किंवा कुणासोबत युती आघाडी करण्याचा येतच नाही. आम्ही महायुती म्हणून सक्षमपणे तिन्ही पक्ष स्थिरपणे या राज्यामध्ये सरकार चालवतोय, चांगल्या पूर्ण मेजॉरिटीचा आमचा कुठं जाण्याचा प्रश्न येत नाही. परंतु त्यांच्या पक्षातून अनेक लोक हे अजितदादांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करत आहेत, अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून येत आहेत, त्यामुळं कदाचित त्या पद्धती अशा पद्धतीचं मार्गदर्शन पवार साहेबांनी केलं असावं. बाकीचा कुणाचा जाण्याचा हा प्रश्न येतच नाही, परंतु अनेक लोक अजितदादांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी प्रवेश आपल्याला करताना दिसत आहेत, म्हणून कदाचित अशा पद्धतीचं विधान साहेबांकडनं केलं गेलं असावं
अगदी, पण याआधी नेहमी Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्याबद्दलची जी वक्तव्य आहेत, सुप्रिया सुळे यांची देखील वक्तव्य आहेत, ही एकत्र येण्याच्या राष्ट्रवादीवरती आहेत किंवा मग तशा पद्धतीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य असू दे, मात्र आता जे शरद पवारांचं जे वक्तव्य आहे ते या सर्व चर्चांना छेद देणार आहे का असं वाटतंय तुम्हाला?
असं मला नाही वाटत आहे. राजकारणामध्ये जर तरवर राजकारण होत नाही, आताचं हे विधानावरनं पुढच्या भविष्याच्या दिशा ठरत नाहीत. भविष्यात काय होईल, कधी होईल हे कधीही राजकारणामध्ये सांगता येत नसतं. परंतु आताचं जे विधान आहे कदाचित त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना हा मार्गदर्शन दिलं असावं, कारण आज बरेचसे कार्यकर्ते आहेत जे सोडून अजितदादांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी उत्सुक आहेत, भविष्यकाळात ते येतील ही, म्हणून अशा पद्धतीचं विधान पवार साहेबांकडनं केलं.
अगदी सूरजजी, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं वातावरण तरी तुमच्या पक्षामध्ये तयार झालेलं का, कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आणि तुमच्यामध्ये?
अशा पद्धतीचं काही तयार झालेलं नाहीये. जे काही वरिष्ठ पातळीवरती चर्चा होईल, जे काही निर्णय होईल ते सगळे पदाधिकारी मान्य करत असतात. आत्ताच्या घडीला आम्ही महायुतीमध्ये